सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याविषयी आपण माहिती घेत आहोत. आणि साधारणपणे याच सिरीजमध्ये क्रमांक 49चा एपिसोड आज आपण शूट करतो आहोत. एक्झॅक्टली अल्ट्रा हाय डेन्सिटी प्लांटेशन कसं असतं याचा एक अतिशय आदर्श असा नमुना आजच्या या व्लॉगच्या निमित्तानं आपण सर्वांना मी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. साधारणपणे दोन सरींच्यामध्ये 15 फूट अंतर आणि दोन झाडांच्यामध्ये सामान्यपणे 3.5 ते 4 फूट अंतर अशा अंतरानं ही बाग डेव्हलप करण्यात आलेली आहे. आज मितीला या बागेचं वय साधारणपणे 4.5 वर्ष आहे. 4 वर्षामध्ये आपण पाहू शकता अतिशय चांगल्या पद्धतीनं या झाडांची वाढ झालेली आहे. झाडांची उंची साधारणपणे जवळजवळ 12 ते 15 फुटापर्यंत सुद्धा वाढलेली या ठिकाणी पाहावयास मिळते. आणि जर आपण अल्ट्रा हाय डेन्सिटी मैंगो प्लांटेशन जर आपण करणार असाल तर साधारणपणे हे प्लांटेशन 4 वर्षानंतर नेमकेपणानं कशा प्रकारचं होतं याच्याविषयी माहिती आपण या ब्लॉगच्या निमित्तानं पाहू शकता. साधारणपणे मी आताच आपणास सांगितलं की दोन सरींच्यामध्ये आयडियल असं 15 फुटांचं अंतर या ठिकाणी या बागेमध्ये आहे आणि दोन झाडांच्यामध्ये सामान्यपणे 3 ते 4 फूट अशा अंतरानं ही बाग डेव्हलप करण्यात आलेली आहे. अर्थातच केशर आणि हापूस या दोन्ही जातींची लागवड प्रामुख्यानं या बागेमध्ये आपल्याला केलेली पाहावयास मिळते. आणि ही लागवड करत असताना साधारणपणे कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त रोपं कशी बसवता येतील याच्यावरती या ठिकाणी भर देऊन जवळजवळ 3 एकर क्षेत्रामध्ये जवळजवळ 3000 रोपांची लागवड या ठिकाणी या अल्ट्रा हाय डेन्सिटी प्लांटेशनच्या निमित्तानं करण्यात आलेली आहे. आणि हीच आदर्श अशी बाग आजच्या ब्लॉगच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना दाखवतो आहे. हा व्लॉग जरी आपण एक अल्ट्रा हाय डेन्सिटी एक आयडियल असं प्लांटेशन कसं असतं साधारणपणे या विषयावर जरी आपण बोलत असलो तरीसुद्धा या ठिकाणी याच अनुषंगानं पावसाळा संपल्यानंतर आपल्या बागेमध्ये अनेक प्रकारचं गवत, त्याच पद्धतीनं विविध प्रकारची झाडंसुद्धा या ठिकाणी या मधल्या जागेमध्ये आपणास आलेली पाहावयास मिळतात. आणि म्हणूनच या ठिकाणी पावसाळा संपल्यानंतर या बागेची करावयाची जी स्वच्छता आहे ही स्वच्छतासुद्धा या ठिकाणी प्रामुख्यानं करून घेणं खूप गरजेचे आहे. दोन झाडांच्यामध्ये असणारे जे 15 फूट अंतर आहे याच्यामध्ये बरंचसं गवत पावसाळ्यानंतर उगवत असतं आणि साधारणपणे मग याच उगवलेल्या गवतामधून आपल्या झाडावरती विविध प्रकारच्या आजार आणि किडी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मग अशा वेळीच आपण जर योग्य वेळी जर आपण या तणांचं व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्याला आपण आज ज्या बागेमध्ये आहोत अगदी त्याच पद्धतीनं अतिशय आदर्श असं प्लांटेशन आणि त्याचं असणारं जे मॅनेजमेंट आहे ते आपल्या सर्वांना पाहता येईल.
आपण पाहू शकता या ठिकाणी साधारणपणे पलीकडच्या सरीमध्ये आपण आत्ताच जिथून आलोत त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर तिकडची स्वच्छता बऱ्यापैकी करण्यात आलेली आहे. माझ्या पाठीमागच्या मागेसुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी दोन सरींच्यामध्ये असणारं जे अंतर आहे त्याच्यामध्ये स्वच्छता करण्यात आलेली आहे. साधारणपणे मग आपण स्क्रीनवर पाहू शकता, अशा पद्धतीनं जर आपल्या बागेमध्ये जर काही तण असतील, गवत असेल तर ग्रास कटरच्या साह्यानं असेल किंवा इतर आपण मॅन्युअली जरी आपण करणार असाल तर तरीसुद्धा या ठिकाणी योग्य वेळेमध्ये याचं असणारं जे तण व्यवस्थापन आहे ते करून घेणं खूप गरजेचं असतं. आणि ही स्वच्छता जर आपण राखली तर आपल्या झाडांना मिळणारी जी पोषक तत्त्व असतात किंवा किडींच्यापासून होणारा जो प्रादुर्भाव असतो तो सुद्धा या ठिकाणी वेळच्या वेळी थांबू शकतो. आणि म्हणूनच आजच्या या छोट्याशा अल्ट्रा हाय डेन्सिटी प्लांटेशन नेमकी आदर्श बाग कशी असते याच्याविषयी माहिती सांगत असतानाच साधारणपणे पावसाळ्यानंतर आपल्या बागेमध्ये जर असे तण उगवलेले असतील किंवा जर इतर झाडांची काही दाटी झालेली असेल तर अशा वेळी आपण ग्रास कटरच्या साह्यानं असेल, आपण भांगलन करून असेल, आपण ही असणारी जी अडचण आहे ते आपण काढून घेणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनामध्ये अशा उगवलेल्या गवतावरती तणनाशक फवारून आपल्याला हे असणारे जे तण आहेत किंवा गवत आहे नष्ट करता येईल का, अशा प्रकारचे प्रश्न नियमितपणे विचारले जातात. मात्र मी या व्लॉगच्या निमित्तानं आवर्जून सर्व शेतकरी बांधवांना सांगेन की शक्यतो तणनाशकाचा या ठिकाणी वापर आपण सर्वांनी टाळला तर नक्कीच खूप चांगलं होईल. जसं तणनाशक आपण यामध्ये उगवलेल्या गवतावरती, या झाडांच्या वरती या ठिकाणी आपण मारण्याचा प्रयत्न करतो, पण अनाहूतपणे त्याच्यामधले असणारं जे तणनाशकाचं जे लिक्विड आहे ते लिक्विडसुद्धा या ठिकाणी बऱ्याच वेळा आपल्या झाडांच्या फांद्यांवरती, पानांवरती पडून आपली सुंदरशी झाडंसुद्धा या ठिकाणी खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणूनच आपण ग्रास कटरच्या साह्यानं जर चांगल्या पद्धतीनं जर आपण हे जर गवत काढलं तर नक्कीच स्वच्छता ही चांगली राहते. आणि तणनाशकाचा वापर न करता जर मॅन्युअली आपण ग्रास कटरनं असेल किंवा आपण माणसांच्या साह्यानं भांगलण करून घेतली तर आपण आपल्या बागेची स्वच्छता या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं करू शकतात. आणि म्हणून आजच्या या अतिशय सुंदर अशा अल्ट्रा हाय डेन्सिटी मैंगो प्लांटेशन साधारणपणे या बागेची ओळख तर करून घेतलीच आपण, त्याचबरोबर या व्लॉगमध्ये बागेची स्वच्छता आपण कशा पद्धतीने ठेवायला पाहिजे याच्याविषयीसुद्धा आपण माहिती पाहिली. मी आशा करतो आपण सर्वांना हा व्लॉग नक्की आवडला असेल.